देशभरातील शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा मजबूत आधार देणारी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना पुन्हा एक मोठी संधी घेऊन आलेले आहे. या योजनेत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये मिळतात. मात्र अनेक शेतकरी अजूनही योजनेच्या कक्षेबाहेर आहेत. त्यामुळे सरकारने त्यांना सामील करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, अद्याप नोंदणी न केलेल्या शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी आता सरकारने निर्माण करून दिलेली आहे. देशभरातील लाखो लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेतला असला तरी काही तांत्रिक अडचणीमुळे अनेक जण अद्यापही वंचित आहेत. अशा शेतकऱ्यांसाठी 15 एप्रिल 2025पासून नव्या नोंदणी प्रक्रियेची सुरुवात होणार आहे. यामध्ये नोंदणी केल्यानंतर मागील थकबाकीच्या हप्त्यांचे पैसे मिळण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी ही संधी गमावू नये आणि त्वरित अर्ज करण्यात सुरुवात करावी. याची सविस्तर माहिती तुम्हाला पुढे आता मी सांगणारच आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी पूर्ण करणे आवश्यक आहेत, त्या आपण पहिले जाणून घेऊया. महत्त्वाच्या अटीमध्ये सुरुवातीला शेतीयोग्य जमीन असणे गरजेचे आहे आणि दुसरं आहे eKYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तिसरं आहे PM किसान पोर्टलवर अधिकृत नोंदणी करणेही गरजेचे आहे. वरील अटी पूर्ण करणारे शेतकरी सहजपणे या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. जर तुम्हाला या योजनेत अर्ज करायचा असेल तर सर्वप्रथम pmkisan.gov.in या वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर <clears throat> नवीन शेतकरी नोंदणी पर्यायावर क्लिक करून आधार क्रमांक टाका. येणाऱ्या OTPद्वारे पडताळणी करा. आवश्यक माहिती भरून अर्ज सबमिट केल्यास तुमची नोंदणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. माहिती न कळाल्यास परत एकदा रिपीट करून तुम्ही माहिती ऐकू शकता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट होता. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.